आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सुधीर वाघमोडे यांनी चित्रफितीच्या माध्यमातून केंद्रीय सहकार आणि विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा मांडला जीवनपट. केंद्रीय सहकार आणि विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जीवनपट सामाजिक कार्यकर्ते सुधीर वाघमोडे यांनी उलगडला आहे. मुरलीधर मोहोळ यांचे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या विचारांशी प्रभावित होऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर कुस्ती मैदान गाजवता गाजवता समाजकारणात त्यांनी एंट्री घेतली. सुरुवातीला 2006मध्ये महापालिकेत पोटनिवडणुकीत नगरसेवक म्हणून ते आले. त्यानंतर समाजकारण, राजकारणात ते सक्रिय झाले. महापौर असताना पुण्यामध्ये विविध विकास कामं त्यांनी केली. यासह लोहगाव विमानतळ असेल, पुणे मेट्रो असेल, तसंच पुण्याच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करत असल्याचं या चित्रफितीत सांगितलं आहे. यासह पुण्याला जगाच्या नकाशामध्ये स्थान देण्यासाठी त्यांचं योगदान उल्लेखनीय असल्याचं चित्रफितीद्वारे सांगितलं आहे. 3 मिनिटाच्या या चित्रफितीमध्ये मुरलीधर मोहोळ यांचा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. Action Maharashtra News, Pune.
सन 1993 मुंबई साखळी बॉम्ब स्फोटांनी संपूर्ण देश हादरला होता. महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं होतं. भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं होतं. त्याचवेळी कुस्तीचे फड गाजविणारा एक तरुण मुंडेंच्या विचारांनी प्रेरित होऊन राजकारणाच्या आखाड्यात दाखल झाला आणि भाजपचा साधा बूथ कार्यकर्ता म्हणून झटू लागला. निष्ठा आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, खासदारकी अशी मैदानं मारत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या पठ्ठ्यानं पहिल्याच डावात थेट केंद्रीय मंत्रिपदाला गवसणी घातली. तो ध्येयवादी तरुण म्हणजे केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर किसनराव मोहोळ, म्हणजेच आपल्या सर्वांचे मुरली अण्णा. दिल्लीतून काम करताना त्यांनी पुण्याशी असलेली नाळ कधी तुटू दिली नाही. उलट खासदार जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून ती अधिक घट्ट केली. पुणे मेट्रोचं जाळं विस्तारण्यासाठी वनाज चांदणी चौक, रामवाडी वाघोली मार्गांना मान्यता मिळवून दिली. खराडी ते खडकवासला, नळ स्टॉप ते माणिक बाग हे नवे मेट्रो मार्ग मंजूर केले. पुणे हुबळी वंदे भारत, पुणे दुबई आणि पुणे बँकॉक आंतरराष्ट्रीय उड्डाण सुरू करून पुण्याचा थेट आंतरराष्ट्रीय संपर्क वाढवला.
जुन्या टर्मिनलचं नूतनीकरण, धावपट्टीचा विस्तार आणि पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा ऐतिहासिक निर्णय यांच्या पुढाकारातूनच झाला. पुण्यातील सेवा रस्त्यांसाठी 785 कोटीचा निधी, नदी पुनरुज्जीवनासाठी संरक्षण खात्याकडून जमिनीचे हस्तांतरण, पुणे शहरासाठी 1000 ई बसेसची मागणी, पुणे लोणावळा तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेच्या कामास मंजुरी, पुणे महापालिकेचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी रुग्णालय, हे सगळं शक्य झालं ते अण्णांच्या प्रयत्नांमुळेच. याशिवाय गणेश मंडळांना गणनायक पुरस्कार, वाचन चळवळीला चालना, डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचे पुनर्निर्माण आणि चांदणी चौक येथील हिंदवी स्वराज्य शिल्प यांना नवी दिशा दिली. कृषी पतसंस्थांवर लावलेला 20% कर मागे घ्यायला लावणे असो किंवा पुण्यात बहुराष्ट्रीय सहकारी संस्थांचं देशातलं पहिलं क्षेत्रीय कार्यालय सुरू करणं असो, ही आहे त्यांची सहकार विषयक दूरदृष्टी. आणि पहलगाम हल्ल्यात अडकलेल्या 500 पर्यटकांना सुखरूप परत आणणं असो किंवा अहमदाबाद विमान दुर्घटनेतील बंधितांना तातडीची मदत असो, ही आहे त्यांची संवेदनशीलता आणि कार्यतत्परता. सुरक्षित नागरी विमान सेवा आणि सहकाराचा पाया मजबूत करण्यासाठी अहोरात्र झटणारे, 106 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रयागराजच्या भूमीवर नाईट लँडिंगची सुविधा निर्माण करणारे आणि दिल्लीत राहूनही पुणेकरांच्या हृदयात धडधडणारे मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या कार्यकर्तृत्वाला डॉक्टर स्नेहल सुधीर वाघमोडे आणि सुधीर सुभाष वाघमोडे यांचा सलाम.
बोला, या एकंदर आजच्या या जनता दरबारबद्दल काय बोलू?
खरंच हा जनता दरबार लोकांचा लोककल्याणातलाच कार्यक्रम आहे. खासदार मुरली अण्णा मोहोळांचा हा 11वा कार्यक्रम आहे आणि खरंच असा खासदार होणं भाग्य लागतं, कारण की प्रत्येकाचे प्रॉब्लेम स्वतः आत्ता सकाळचे 11:30 झालेले आहेत, कमीत कमी 700 टोकन्स दिलेले आहेत, 700 लोक त्यांची कंप्लेंट घेऊन आलेले आहेत आणि सकाळी 9 वाजल्यापासून अण्णा लोकांच्या तक्रारीला पर्सनली एक एक करून सॉल्व्ह करत आहे आणि खरंच हा चांगला उपक्रम खासदारांनी घेतलेला आहे. हे मी खासदारांचे पूर्ण 365 दिवसांमध्ये घेतलेले जे कार्य आहे, एक डॉक्युमेंटरी आम्ही 3 मिनिटाची बनवलेली आहे. ही पूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 2 स्पेशली इथं 8 दिवस फिरवणार आहे. खासदारांनी केलेले काम म्हणजे मला आवर्जून सगळ्यांना ह्या गोष्टीचं सांगायचं आहे की खासदार भलं दिल्लीत बसतात, पण त्यांनी त्यांचं पुण्याशी नातं हे जोडलेलंच आहे आणि कसं पुण्यातल्या लोकांशी ते मिळून असतात, पुण्यातल्या लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतात, हे आज तुम्ही जनता दरबार आतना तुमच्या लक्षात येईल. आणि त्यांनी केलेले वर्षभरातली कामं मी एक छोटीशी 3 मिनिटाच्या डॉक्युमेंटरीमध्ये बनवले, जे आज मी प्रभाग क्रमांक 2 मध्ये सगळ्यांना बघण्यास मिळेल.
बघितलं का खासदार साहेबांनी पाहिलं का डॉक्युमेंटरी?
हा, खासदार साहेबांना डॉक्युमेंटरी पाठवली होती. त्यांना अतिशय डॉक्युमेंटरी आवडली, कारण की 1993पासनं त्यांचं जे एक साधं बूथ कमिटी मेंबर असल्यापासून त्यांची सुरुवात झालेली होती राजकीय जीवनातली, त्या सगळ्या गोष्टी कसे ते कुस्तीचे त्यांचे आखाड्यात हे करायचे, त्या सगळ्या गोष्टींपासून त्यांचं घेतलेलं आहे. तिथनं ते नगरसेवक बनण्यापर्यंत, स्थायी समिती अध्यक्ष बनण्यापर्यंत, महापौर बनण्यापर्यंत आणि महापौरांच्या नंतर ते जे आज तुमच्या आमचे लाडके खासदार झालेले आहेत तोपर्यंतचा सगळा प्रवास घेतलेला आहे.
आपण काय काय समस्या घेऊन आलेल्या आहेत नागरिकांनी?
नागरिकांचे भरपूर समस्या आहेत. कुठं कुणाची तक्रारी आहेत ज्या घेतल्या गेलेल्या नाहीत, कुणाच्या पाण्याचे प्रॉब्लेम्स आहे. एक अतिशय लोकांचं मागणी आली की आपल्याकडे एक MNGLचा पंप असणं गरजेचं आहे. लोकांना लांब जायला लागतं आणि तिथं भरपूर लाईन असते. अशा असंख्य लोक प्रॉब्लेम घेऊन आलात. कुणाचा पाण्याचा इश्यू आहे तर कुणाला कुठं दाखले भेटण्यामध्ये अडचण आली होती.
बस ठीक. काय विषय कशासाठी आला तुम्ही?
हे आपल्या येरवडा भागामध्ये CNG pump नाही आहे, पूर्ण पुण्यामध्ये जायला लागतं आणि वेळ जातो आणि लई तारमळ व्हायला लागली. म्हणून माझी कृपा आहे की येरवडा भागामध्ये पंप होणे गरजेचे, CNG pump, लोकांची सुविधा होईल.
आणि त्या अच्छा, फक्त रिक्षेसाठी का सर्व वाहनांसाठी?
नाही नाही, फोर व्हीलर रिक्षा त्याच्याकरता का की तिथं जाऊन बी लई लई लाईन लावावं लागते. कधी पंप बंद असतो, काय असतो, तर कधी फुगेवाडीला जायला लागतं, तर कधी कासरवाडीला, तर कधी मुंडव्याला, असं जायला लागतं आम्हाला. त्याच्याकरता हे आम्ही ती हे केलेलं आहे.
मावशी, तुमचं नाव काय आहे? कुठून आलात तुम्ही?
लोहगाव.
लोहगाव मधनं. संत. हा, बोला.
संतराम तुकाराम महाराज.
काय अडचण होती तुमची?
मला आमचे मालक
समोर तिकडे तिकडे बघा. हा.
आमचे मालक वारले, 2 वर्ष झाले. मी मोलमजुरी करून खाते. मला मुलगा नाही, कोणीच नाही. मी एकटीच राहते. हॉटेलमध्ये काम करून खाते. साहेब म्हणले, काही चिंता करू नका तुम्ही, तुमचं विधवा पेन्शन चालू करतो.
दोघींना पण आई
अच्छा, म्हणजे काय चालू करतो म्हटले ते?
विधवा पेन्शन, संजय गांधी.
अच्छा, संजय गांधी चालू करून देतो म्हटलं.
संजय गांधी. हा, मी म्हणलं साहेबाला, तुम्हाला नमस्कार साहेब, मी हॉटेलमध्ये काम करते, खोटं बोलत नाही, काय नाही.
दोन्ही आईचं करतो म्हणजे.
पोरवा रोडला अमृषा हॉटेल आहे, तिथं तुम्ही जेवायला या साहेब, माझी हैसियत आहे, मी तुम्हाला जेवायला पोटभर देईन, मी बिल भरन म्हणलं. पण या म्हणले. साहेबाला म्हणलं, तुम्ही जेवायला या, मी खोटं बोलत नाही, नाटं नाही. मी अमृषा हॉटेलमध्ये काम करते पोरवा रोडला. आमचं हॉटेल मोठं आहे, पण माझं नाही आहे, मी मजुरीला. साहेबाला म्हणलं, धन्यवाद साहेब.
तुमची अडचण जी होती, पेन्शन चालू करून देणं, राजीव गांधी योजना,
हा. साहेबांना लिहिलेलं आहे ना.
संजय गांधी योजना जी होती ती योजना खासदारांनी सांगितलं चालू करून
करून देतो म्हणे 100%. आई आई म्हणले. हे बघा, अजून काय धन्यवाद. हातात हात द्यायला तुम्हाला खोटं वाटत असं तुम्ही हेडे टीव्हीवर पहा. आम्ही गरीब महिला आहे, पण कसा मोदीवने आम्हाला त्यांना विचारलं चांगलं. हा, मोदी सारखे विचारले मोठे साहेब पंतप्रधान होऊ द्या. हो का, माझा आशीर्वाद आहे आईचा.
पण लई छान स्वभाव.
छान बोलले, हातात हात दिले.
माणूस का हे देव माणूसच आहे.
हे बघा काय हे बघा, तुम्ही सोनं चांदी द्या, काही कामाला येणार नाही.
पण हे खालचे पण वर्ग खूप,
दोन तोंडाने शब्द बोलले ना तेच काम. ते मंत्री वाटले पण आम्हाला वाटले की आमच्या स्वतःच्या मुलावणी आहे, असं भीती वाटली नाही.
अरे खालचे पण लोक इतके छान आहेत की तुम्ही खालचे पण लोक खूप सुंदर आहेत.
नाही भीती पण नाही वाटली त्याची की आम्ही कसं जावं टेंटवर, काय करा, आम्ही गरीब महिला.
तुम्ही ते भेट
पण साहेबांना कागद हातात घेतला, तुमचं रडू नका ताई, मी हॉटेलमध्ये पण येतो म्हणे तुम्हाला भेटा, आश्वासन दिलं साहेबांना.
आई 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 म्हणे ते आम्हाला कळत नाही म्हणलं, आम्ही विचारत आलो.
मी मला खोटं नाही, माझी चौकशी करा, आहे की नाही?
ठीक आहे, ठीक आहे.
नाही, खालचे पण लोक खूप छान आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.